नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो आज दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या आधार लिंक बँक खात्यात पडण्यास सुरुवात झालेली आहे व आता पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या आधार लिंक बँक खात्यात आता या सप्टेंबर महिन्याचे पैसे दोन ते तीन दिवसात येतील. तसेच ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झालेली आहे त्यांनाही या सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत व ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झालेली नाही अशाही सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पैसे हे मिळणार आहेत. आता या सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे, परंतु या महिन्यानंतरच्या हप्त्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तरी आपण लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.